नमस्कार शेतकरी मित्रांनो, मोठी बातमी, 15 सप्टेंबर पासून आधार कार्ड वरती नवीन नियम लागू. तर मित्रांनो, घेऊ आपण सविस्तर माहिती जाणून. मित्रांनो, भारतात आधार कार्ड हे एखाद्या व्यक्तीची ओळख सिद्ध करण्यासाठी एक महत्त्वाचे दस्तऐवज आहे. पॅन कार्ड, I card आणि विविध सरकारी योजनेसारख्या अनेक सेवांसाठी हे आवश्यक आहे. तर मित्रांनो, 1 सप्टेंबर 2023 पासून केंद्र सरकारने आधार कार्डसाठी काही नियम लागू करण्याचा निर्णय घेतला आहे. तर शेतकरी मित्रांनो, किंवा या नवीन नियमाचे तपासणीशील विश्लेषण करून आणि समाजासाठी त्यांचे संभाव्य परिणाम देखील त्यांचे विचारात घेऊ. केंद्र सरकारने 1 ऑगस्टपासून लागू केलेल्या नवीन नियमामधील सर्व महत्त्वाचा बदल म्हणजे I card वितरण आणि पॅन कार्ड अर्ज करताना आधार अर्जदार नोंदणी क्रमांकाचा विचार स्थानिक पातळीवर पुढे ढकलण्यात आलेला आहे. त्यामुळे आधार नोंदणी क्रमांक यापुढे पॅन संबंधित प्रक्रियेसाठी वापरला जाणार नाही आणि पॅन कार्डच्या सुरक्षिततेसाठी एक महत्त्वाचे पाऊल आहे. आधार अर्जदार नोंदणी क्रमांकापेक्षा एकापेक्षा कमी पॅन तयार करण्याचा धोका आहे, अन्यथा पॅन कार्ड सक्षम होऊ शकते. व्यक्तीच्या आर्थिक जीवनात पॅन कार्डला महत्त्वाचे स्थान असते. त्यामुळे त्याच्या सुरक्षतेसाठी आणि फसवणूक रोखण्यासाठी हा निर्णय घेण्यात आला आहे. पॅन कार्डची सत्यता केंद्र सरकार किंवा निर्णयाद्वारे सुरक्षित केला आहे. आधार कार्डवर दाखवलेला आधार क्रमांक 12 अंकी आहे, तर आधार नोंदणी क्रमांक 14 अंकी आहे. आधार अर्ज भरल्यानंतर संबंधित व्यक्तीला आधार नोंदणी क्रमांक दिला जात आहे. अनुक्रमाने व्यक्तीच्या नोंदणीची तारीख आणि वेळ दर्शवली पाहिजे. नवीन नियमानंतर नोंदणी क्रमांकाद्वारे पॅन मिळवणे शक्य होणार नाही, त्यामुळे फसवणूक कमी होईल. पॅन कार्डच्या सुरक्षेत वाढ आणि नवीन नियमामुळे पॅन कार्डच्या सुरक्षेतील लक्षणीय वाढ होण्याची अपेक्षा आहे. एखादा आधार नोंदणी क्रमांक वापरून पॅन कार्ड तयार होण्याचा धोका कमी होऊ शकतो. आधार कार्ड नोंदणी क्रमांकावर आधारित पॅन विनंती थांबविण्यामुळे पॅनवरील गैरव्यवहार विधी नियम सध्या करण्यात मदत होईल. हे नियम 5 अंतिम वापरकर्त्यांना सुरक्षित करण्यात मदत करतील.